नमस्कार, माहिती व कायदा न्यूज मध्ये आपलं स्वागत. मी गौरी वाकचौरे. लाच घेताना एका पोलीस हवालदार यांना यशस्वी सापळा रचून पकडण्यात आले. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन नेमणूक असलेले रघुनाथ आशुबा खेडकर यांना राजू श्यामकुमार श्रीवास्तव यांच्याकडून लाच घेताना रंगेहात श्रीरामपूर मध्ये पकडण्यात आले. पाहूयात याबाबत सविस्तर report.
Police head constable Raghunath Ashruba Khedkar, वय पंचावन्न वर्ष, नेमणूक श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन, राहणार पोलीस वसाहत घुलेवाडी, संगमनेर, जिल्हा अहमदनगर, मूळ राहणार चिंचपूर इजदे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर यांच्यावर राजू श्यामकुमार श्रीवास्तव, वय शेहेचाळीस वर्ष, धंदा चहा पाण्याची टपरी, राहणार के व्ही रोड, भैया गल्ली, श्रीरामपूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर यांच्याकडून लाच स्वीकारताना रंगेहात पकडले गेले. तक्रारदार यांच्या भावाच्या नावे टाटा एच जी व्ही टिप्पर मालकीचा होता. सदर टिप्पर त्यांच्या भावाने दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी वाहन खरेदी पावती करून त्यांच्या नातेवाईकास विकून ताब्यात दिला होता. सदर टिप्पर दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अवैध मुरुम वाहतूक करतेवेळी तहसील कार्यालय श्रीरामपूर यांनी पकडून तहसील कार्यालय श्रीरामपूर येथे जमा केला होता. सदरचा टिप्पर तहसील कार्यालय श्रीरामपूर आवारातून चोरी झाला होता. त्यावरून अज्ञात इसमाविरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याचा तपास आलोसे खेडकर हे करत होते. तपासामध्ये तक्रारदार यांच्याकडून टिप्पर खरेदी केलेले नातेवाईक व त्यांच्या चालकानेच टिप्पर चोरी केल्याचे निष्पन्न झालेले तक्रारदार यांचे नातेवाईक व टिप्पर चालकाला आलोसे खेडकर यांनी सी आर पी सी एक्केचाळीस प्रमाणे नोटीस दिली होती. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने आलोसे खेडकर यांनी दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी यातील तक्रारदार यांची भेट घेऊन तक्रारदार यांच्याकडे त्यांच्या भावाकरिता सी आर पी सी एक्क्याण्णव प्रमाणे नोटीस दिली व सदर गुन्ह्यामध्ये तक्रारदार यांच्या भावाचे नाव न येण्याकरिता तक्रारदार यांच्याकडे चाळीस हजार रुपयांची मागणी करून तक्रारदार व त्यांचे टिप्पर खरेदी केलेले नातेवाईक यांना एक जून दोन हजार चोवीस रोजी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे बोलवले असल्याबाबतची तक्रार दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी प्राप्त झाली होती. त्यानुसार दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी लाच मागणी पडताळणी करण्यात आली. पडताळणी दरम्यान आलोसे क्रमांक एक यांनी तक्रारदार यांच्याकडे पंचासक्षम वीस हजार रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती बारा हजार रुपयाची मागणी केली व सदर लाच रक्कम स्वीकारण्याची तयारी दर्शवली. यशस्वी सापळा कारवाई दरम्यान सदरची लाच रक्कम आलोसे खेडकर यांनी खाजगी इसम राजू श्रीवास्तव यांच्याकडे देण्यास सांगितली असता खाजगी इसम श्रीवास्तव यांनी आलोसे यांचे सांगण्यावरून आलोसे तसेच पंचासक्षम लाच स्वीकारली असता त्यांना रंगेहात पकडण्यात आले. तसेच आलोसे खेडकर यांना ताब्यात घेऊन आलोसे खेडकर व खाजगी इसम श्रीवास्तव यांच्या विरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सापळा पथक पोलीस अंमलदार Kishor Lad, Babasaheb Karad, Gajanan Gaikwad, police head constable Dasharath Lad. माहिती व कायद्यासाठी प्रतिनिधी राहुल विस्पुते.